सिडको अंबड पोलीस ठाणे हद्दीत झालेल्या घरफोडीतील आठ गुन्ह्यांची उकल केली असून तेरा लाख चोपन्न हजार नऊशे तीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करत एका संशयिताला अटक करण्यात आलेली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित फारुख रज्जाक काकरवग, अठ्ठेचाळीस वर्ष, राहणार बागवानपुरा, जिल्हा जळगाव, हा शहरात भांडी विक्री करण्यासाठी यायचा. यावेळी भांडी विक्री करण्याच्या नावाखाली बंद घरांच्या रेकी करून पहाटेच्या सुमारास घरफोड्या करायचा. अंबड पोलीस ठाणे हद्दीतील एकूण आठ घरफोड्या संशयितांनी केलेल्या होत्या.
जवळपास सहा महिन्यापासून एक एकटा व्यक्ती घरफोडी करून लोकांना, नागरिकांना परेशान करत होता. तर त्याच्याकरता डी बी पथकाचे पी एस I Gunawat आणि मयूर पवार, समाधान शिंदे, राकेश राऊत, प्रवीण राठोड, आदिनाथ बारगजे, राहुल जगताप तर असं यांचं आपण पथक बनवलं होतं. आणि आपल्याला सी सी टी व्हीचे फुट फुटेजची तपासणी करताना आपल्याला असं फुटेज मिळालं, एक मध्यमवयीन व्यक्ती तो एकटा येतो आणि साधारणतः अडीच ते तीनच्या दरम्यान चोरी करून तो पसार होतो. तर त्या व्यक्तीचं काही एक आपल्याला वेअरअबाउट नव्हतं, परंतु अगदी चिकाटीने जवळपास दीड महिन्यापासून एवढी माहिती मिळाली होती की हा व्यक्ती साडे अकरा वाजता हा बसने बाहेरगावून येतो आणि सिडकोमध्ये रिक्षा नेऊन चोरी करतो. तर दीड महिन्यापासून आमचं पथक बस स्टँड इथं नाशिक सी बी एस या ठिकाणी रेकी करत होतं आणि त्यावेळेस आपल्याला हा जो इसम याच्यातला आरोपी फारुख रज्जाक काकर हा आढळून आला. त्याचा आपण सी सी टी व्हीचं फुटेज आणि त्याची चेहरेपट्टी त्याच्याकडे चौकशी केली, रेड हँड पकडलं, त्याच्याकडे घरफोडीचं सामान मिळून आलं. तर त्याच्याकडे आपण शितापीने कसून चौकशी केली असता जवळपास आपण आठ घरफोड्या ज्या आहेत सिडको परिसरात मागील सहा महिन्यात झालेल्या आहेत त्या उघड झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये जवळपास एकशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट एकोणीस ग्रॅम, एकशे छप्पन ग्रॅम चांदी असं सोनं आणि चांदी आपल्याला मिळालेलं आहे. तर आम्हाला एकच आनंद हा आहे की या विजयदशमीला दसऱ्याच्या दिवशी आपण सोनं देत असतो, तर ह्यावेळेस आम्ही ज्या नागरिकांच्या, ज्या बांधवांच्या घरात घरफोडी झाली होती तर अंबड पोलिसांतर्फे आम्ही नक्कीच विजयादशमीला त्यांना त्यांचं जे गेलेलं सोनं होतं, लक्ष्मी होती.
सिंधुदुर्गमधील सावंतवाडी येथे शालेय मंत्री दीपक केसरकरांविरोधात बॅनरबाजी करण्यात आली आहे. आता बदल हवा तर आमदार नवा अशा आशयाचे फलक इथे लागले आहेत. यांच्या विरोधात अचानकपणे सर्वत्र चर्चा सुरू झालेली आहे. यात केसरकर यांनी जनतेशी कशी फसवणूक केली यात लिहिलं गेलेलं आहे. हे बॅनर कोणी लावले असावेत याबाबत अद्यापपर्यंत काही शोध लागू शकला नाहीये. मात्र या बॅनरची सावंतवाडी शहरात मात्र सकाळपासूनच जोरदार चर्चा सुरू आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा सध्या दोन दिवसीय मुंबई दौऱ्यावर आहेत, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी पुढील तीन दिवसांसाठी पुन्हा एकदा विदर्भ दौरा करणार आहेत. याच पार्श्वभूमीवरती ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी या दोघांवर निशाणा साधला आहे.
अमित शहांना स्वप्नदोष झालेला आहे, याला स्वप्नदोष म्हणतात. दोन हजार चोवीसला ते सरकार आणू शकले नाहीत पूर्णपणे. संपूर्ण भाजपला स्वप्नदोषाचा विकार जडलेला आहे. आणि अमित शहा देशाचे गृहमंत्री आहेत, नवी मुंबईत काल महाराष्ट्रात गल्लो गल्ली फिरत होते, हे त्यांना शोभत नाही. त्याने राष्ट्राचा विचार करावा. दोन हजार एकोणतीस तो बहुत दूर की बात है, दो हजार उनतीस से पहले आपकी सरकार रहेगी नहीं रहेगी उस बारे में सोचो. सगळ्यात आधी नरेंद्र मोदींना रिटायर व्हावं लागेल त्यांच्याच नियमानुसार. त्यांच्या नियमानुसार पंच्याहत्तर वर्षाच्या मोदीजींना रिटायर व्हावं लागेल, निवृत्त व्हावं लागेल. हा, दोन हजार चोवीसला तुम्ही दोनशे चाळीसला थांबलेला आहात. दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये आपण एकशे चाळीसच्या खाली आहात. यावेळची निवडणूक आपण चोऱ्या माऱ्या लांड्या लबाड्या करून थोड्याफार जागा आपण चोरल्यात आमच्या. दोन हजार एकोणतीसला ते शक्य नाही. महाराष्ट्रात तुमचा पराभव विधानसभेला होतो आहे, हरियाणामध्ये होतोय, जम्मू काश्मीरला होतोय. पण स्वप्न पाहायला काय हरकत आहे? स्वप्न पाहणाऱ्यावरती ईडी सीबीआय रेड टाकू शकत नाही ना. अमित शहाची जी काही ताकद आहे ईडी आणि सीबीआय, ती स्वप्न पाहणाऱ्या व्यक्तीवरती टाकू शकत नाही. स्वप्न पाहायला काही बंद बंदी नाही आहे. भारतीय जनता पक्षाने खुशाल स्वप्न पाहावं. ते असे सांगू शकतात की अमेरिकेची राष्ट्राध्यक्षपदाची निवडणुकीमध्ये सुद्धा आमची सत्ता येते आहे, त्यांना कोणी अडवलं? पण ते शक्य नाही. या देशातून भारतीय जनता पक्षाचं अधपतन सुरू झालेलं आहे. नाही, वारंवार ते बोलतात, याचा अर्थ भारतीय जनता पक्ष जमिनीवरून पूर्णपणे नष्ट झालेला आहे. त्यांच्याकडे कार्यकर्ते नाही आहेत, त्यांच्याकडे मतदार नाही आहेत, त्यांच्याकडे फक्त बाहेरून चोरलेले नेते आहेत, गद्दार. आणि गद्दारांच्या मागे मतदार आणि जनता नाही. हे अमित शहाना फार लवकर कळलेलं आहे, हे बरं झालं. खरं म्हणजे अमित शहा यांनी भारतीय जनता पक्षाची जी अवस्था आहे त्याचं चित्र समोर आणलं. आमच्याकडे कार्यकर्ते नाहीत, आमच्याकडे फक्त ईडी, सीबीआय, पोलीस यंत्रणा आणि पैसे आहेत आणि त्या जोरावरती आम्ही सत्तेवरती आहोत. हे देशाच्या गृहमंत्र्यांनी कबूल केलं, ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे.
सर, बावधनमध्ये हेलिकॉप्टर काय झालंय, तीन जणांचा मृत्यू झालाय.
हा, महाराष्ट्रापासून खरं म्हणजे या दोघांपासून महाराष्ट्राला धोका आहे. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यापासून महाराष्ट्राला धोका आहे. आणि हा धोका काय आहे आपण गेल्या अडीच वर्षात पाहता कशी महाराष्ट्राची लूट होते प्रत्येक बाबतीमध्ये. धोका आहे. यांना महाराष्ट्र खतम करायचा आहे, मराठी माणूस खतम करायचा आहे, महाराष्ट्राचा स्वाभिमानी कडा मोडून काढायचा आहे या दोघांना. महाराष्ट्राला या दोघांपासून धोका आहे.
आणि यांना महाराष्ट्रात यासाठी वारंवार यायचं आहे की महाराष्ट्राचा उरला सुरला स्वाभिमान सुद्धा त्यांना खतम करून महाराष्ट्र राज्य गुजरातला जोडायचं आहे, ताब्यात घ्यायचं आहे. हे लपून राहिलेलं नाहीये. ज्या पद्धतीनं महाराष्ट्राची इंच इंच जमीन, महाराष्ट्राच्या संस्था, उद्योग हे अदानीच्या घशात घातलं जात आहे, ही संपत्ती जरी अदानीच्या नावावरती असली तरी त्या दौलतीचे खरे मालक हे नरेंद्र मोदी आणि शाह आहेत. हे लक्षात घ्या. महाराष्ट्राला दोघांपासून धोका आहे आणि हा धोका दूर करण्यासाठी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्ष एकत्र आहेत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नागपूरच्या नरखेड तालुक्यातील मोवाड गावातील धक्कादायक घटना समोर आलेली आहे. एकाच कुटुंबातील चौघांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा प्राथमिक माहिती आहे. तर पती पत्नीसह दोन मुलांचा मृतांमध्ये समावेश असल्याचे समजते. आत्महत्येचं कारण हे अस्पष्ट आहे. तर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपासाला सुरुवात केलेली आहे. पुण्यातील बावधन बुद्रुक परिसरात बुधवारी सकाळी एक हेलिकॉप्टर कोसळल्याची घटना घडली आहे. या दुर्घटनेत तिघांचा मृत्यू झाला आहे. प्राथमिक माहितीनुसार सकाळी पावणे सात वाजता हा अपघात झाल्याचे समजते. अपघातावेळी हेलिकॉप्टरमध्ये दोन वैमानिक आणि एक इंजिनियर होता. हेलिकॉप्टरने उड्डाण केल्यानंतर ते मुंबईच्या जुहूच्या दिशेने निघाले होते. मात्र उड्डाण केल्यानंतर काही वेळातच हेलिकॉप्टर दरीत कोसळले. हा अपघात नेमका कसा घडला याची माहिती अद्यापही समोर आलेली नाही.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.